नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मागील 15 ते 20 दिवसापासून सतत तुरळक ठिकाणी मोठा पाऊस चालू होता आणि या पावसामुळे कापूस पिकामध्ये फवारणी लांबलेली आहे आणि सध्या स्थितीमध्ये कापसाची तिसरी फवारणी आपल्याकडे चालू आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता एकंदरीतच या कापसाच्या पिकामध्ये जवळपास 2 फवारण्या झालेल्या आहेत आणि आज या ठिकाणी तिसरी फवारणी घेण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या कापसाच्या पिकामध्ये आपल्याला या ठिकाणी तुडतुड्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात झालेलं पाहायला मिळते. या ठिकाणी जर पाहिलं तुम्ही तर पानाचे जे कडा आहेत ह्या पिवळ्या पडलेल्या आहेत आणि पान जे आहे हे उलटं घंटीसारखं आपल्याला या ठिकाणी झालेलं पाहायला मिळते. म्हणजे एकंदरीतच यामध्ये हिरव्या तुडतुड्याचा जो प्रादुर्भाव आहे हा मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. तसंच मित्रांनो, यामध्ये मावा, तुडतुडे आणि थ्रिपचं पण प्रमाण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि सोबतच कापसामध्ये आता पातं चालू झालेलं आहे. या ठिकाणी जसं की फुलधारणा जोरा मोठ्या प्रमाणात होऊ शकते येणाऱ्या 8 दिवसामध्ये, तर त्या अनुषंगाने आपण कोणती फवारणी घ्यायला पाहिजे, म्हणजेच कापूस पिकामध्ये तिसरी फवारणी कोणती घ्यायला पाहिजे हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. त्यापूर्वी मित्रांनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच आपले जे कापूस उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांना तिसरी फवारणी करण्यासाठी नक्कीच चांगली मदत होणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी मावा, तुडतुडा आणि थ्रिप्स या ठिकाणी आपल्याला कव्हर जर करायचं असेल तर त्या ठिकाणी टॉल्फेनोपायराड 15% EC content असलेलं फिनिओरा हे नावा मार्केटमध्ये उपलब्ध झालेलं कीटकनाशक आपल्याला 12 ते 15 लिटरच्या पंपासाठी 30 ml घेऊन आपल्याला याची फवारणी करायची आहे. मित्रांनो, फवारणी करते वेळेस आपल्याला लक्षात द्यायचं आहे की जास्तीत जास्त पंप या ठिकाणी झाले पाहिजे. म्हणजे आपल्याकडे बऱ्यापैकी शेतकरी काय करतात, 3 ते 4 पंपामध्ये आपण 1 एकर कापूस फवारतो. हे असं न करता कमीत कमी 6 ते 7 पंप या ठिकाणी पडले पाहिजे. फवारणी करताना चार्जिंगच्या फवाऱ्याचा वापर आपण करणं टाळायला पाहिजे. शक्यतो आपण या ठिकाणी पॉवर स्प्रेचा वापर आपण करायला पाहिजे. ज्यावेळेस आपण पॉवर स्प्रेनं फवारणी करतो तर कापूस हा या ठिकाणी हवेच्या मार्फत आडवा होतो आणि आपलं जे कीटकनाशक आहे हे या ठिकाणी पानाच्या खालच्या बाजून जाते आणि मुख्यत्वे कापसामध्ये जे रस शोषण किडी आहे हे पानाच्या खालच्या बाजून असते आणि त्या ठिकाणी आपल्याला चांगले रिझल्ट आलेले पाहायला मिळतील. सोबतच मित्रांनो, आपल्याकडे जे 7 ते 8 दिवसांनी जे पातं चालू होणार आहे किंवा फुलधारणा आपल्याला या ठिकाणी जी झालेली पाहायला मिळणार आहे त्या ठिकाणी आपल्याला गुलाबी बोंडाळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढू शकतो आणि त्यासाठी आपल्याला प्रति 10 ते 15 लिटरच्या पंपासाठी 25 ml Profex super म्हणजेच प्रोफेनोफॉस आणि सायपरमेथ्रिन कंटेंट असलेलं हे कीटकनाशक आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. मित्रांनो, याचं प्रमाण आपण जास्त घ्यायला नाही पाहिजे, कारण जर प्रोफेक्स सुपरचा वापर आपण जर हाय डोस घेतला किंवा प्रोफेनो सायपरचा डोस जर आपण जास्त प्रमाणात घेतला तर या ठिकाणी पानं कडक होऊ शकतात, त्यामुळं प्रमाण आपण कमी ठेवायला पाहिजे. त्यामुळं मित्रांनो, आपल्या कापूस पिकामध्ये येणारी जी गुलाबी बोंडाळी आहे हे नियंत्रित करण्यासाठी आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी चांगली मदत होणार आहे. सोबतच मित्रांनो, मागील 15 दिवसापासून पाऊस चालू असल्यामुळं कापूस पिकामध्ये आपल्याला या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या बुरशीचा अटॅक झालेला पाहायला मिळतो आणि याच्या नियंत्रणासाठी आपल्याला या ठिकाणी अझोस्ट्रोबिन आणि डायफेनोकोनाझोल कॉम्बिनेशन असलेलं एक्सेलर नावाचं बुरशीनाशक 15 मिली प्रति 15 लिटरच्या पंपासाठी घेऊन आपल्याला याची फवारणी करायची आहे. एकंदरीतच मित्रांनो, हे सर्व कीटकनाशक आणि बुरशीनाशक आपल्याला मिलीनं मोजून टाकायचं आहे आणि याचं प्रमाण आपल्याला 10 ते 15 लिटरच्या पंपाला जसं मी सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला त्या ठिकाणी चांगले रिझल्ट येतील आणि ओव्हरडोज होऊन आपल्या पिकाचं या ठिकाणी कुठेही आपल्याला स्कॉर्चिंग वगैरे येणार नाही. तसंच मित्रांनो, अधिक फुलधारणा होण्यासाठी या ठिकाणी आपण टाटा बहार या टॉनिकचा देखील वापर करू शकतो. त्याचा जर आपल्याला डोस घ्यायचा झाला तर 15 लिटरला 40 ml याच्यासोबत आपण 13-40-13 हे विद्राव्य खत देखील वापरू शकतो. त्याचा डोस 15 लिटरच्या पंपासाठी 50 ग्राम या पद्धतीने आपण घेऊ शकतो. आणि मित्रांनो, आता आपल्याकडे पाऊस पडल अशी परिस्थिती झालेली आहे आणि यामुळे आपल्याला काय करायचं आहे, एक जबरदस्त मार्केटमध्ये सिलिकॉन बेस्ड स्टिकर उपलब्ध झालेलं आहे इपोस नावाचं, हे आपल्याला 5 मिली प्रति 10 लिटरच्या पंपासाठी किंवा 7 ते 8 मिली प्रति 15 लिटरच्या पंपासाठी घेऊन फवारणी करायची आहे. मित्रांनो, ज्यावेळेस आपण फवारणी करणार आहे त्यावेळेस पॉवर स्प्रेमध्ये आपल्याला अर्धी टाकी पहिले पाणी भरायचं आहे, नंतर त्यामध्ये आपण जे द्रावण आहे किंवा जे आपण औषध घेणार आहे ते त्या ठिकाणी टाकायचे आहे. त्यानंतर आपली टाकी राहिलेली भरायची, झाकण लावायच्या आधी आपल्याला हे 5 ते 7 mlचं जे स्टिकरचं प्रमाण आहे हे या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे आणि त्यानंतर झाकण लावून आपण त्या ठिकाणी याची फवारणी करू शकतो. नक्कीच मित्रांनो, या तिसऱ्या फवारणीमध्ये आपल्या पिकामध्ये मावा, तुडतुडे आणि थ्रिपचा जो अटॅक आहे हा आपल्याला या ठिकाणी कमी झालेला पाहायला मिळेल. सोबतच मित्रांनो, जे गुलाबी बोंडाळीचा जे प्रादुर्भाव आपल्या भागामध्ये होत असतो मराठवाड्यामध्ये, तो आपल्याला या ठिकाणी नियंत्रित करण्यासाठी नक्कीच चांगली मदत झालेली पाहायला मिळणार आहे. तसंच मित्रांनो, आपण तिसऱ्या फवारणीमध्ये कोणते कीटकनाशक आणि बुरशीनाशक वापरले नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.